उत्तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ जो कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय तो म्हणजे धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पाचव्या टप्प्यात अर्थात वीस मेला पार पडली. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा धुळ्याच्या मतदानाचा टक्का वाढलेला पाहायला मिळाला. आता हा वाढलेला टक्का तर निर्णायक ठरणारच आहे, पण अजून एक गोष्ट निर्णायक ठरणार आहे ती म्हणजे इथले मुस्लिम मतदार. त्यामुळे मुस्लिम मतदार आणि वाढलेला टक्का धुळ्यात कोणाच्या फायद्याचा ठरणार आहे? भामरेंची हॅट्रिक रोखू शकतो का? काँग्रेस पुन्हा आपला गड मिळवू शकतो का? आणि असे कोणते प्रमुख तीन मुद्दे यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचे ठरले होते, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध डॉक्टर शोभाताई बच्छाव अशी लढत पार पडली. या ठिकाणी वंचितचा जो उमेदवार होता त्या वंचितच्या उमेदवाराचा अर्ज छाननीत बाद झाला आणि aimim ने या ठिकाणी आपले दोन आमदार असून देखील उमेदवार दिलेला नाहीये. त्यामुळे ही लढत भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच पार पडली. आता आपण विधानसभा मतदारसंघ निहाय किती मतदान झालं हे पाहूयात. धुळे ग्रामीणमध्ये साठ पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील आमदार आहेत. त्यांचे वडील रोहिदास पाटील हे माजी मंत्री आहेत. या मतदारसंघात aimim ची सुद्धा ताकद आहे, त्यामुळे ही मतं काँग्रेसला मिळाली असल्याची शक्यता आहे. धुळे शहरमध्ये शाह फारुख अनवर हे aimim चे आमदार आहेत. या ठिकाणी चौपन्न पॉईंट छत्तीस टक्के मतदान झालं. या मतदारसंघात काँग्रेसला मुस्लिम मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. सिंदखेड्यामध्ये यंदा सत्तावन्न पॉईंट दहा टक्के मतदान झाले. सिंदखेड्यामध्ये राजकुमार रावल हे भाजपचे आमदार आहेत, पण श्याम सरनेर यांची ताकद काँग्रेसला इथून मिळू शकते. मालेगाव बाह्य आणि मालेगाव मध्यबद्दल बोलायचं झाल्यास मालेगाव हे भारतातील मुस्लिम बहुसंख्य शहरांपैकी एक असून शहरातील लोकसंख्येपैकी अंदाजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के त्यांची संख्या आहे. मालेगाव मध्यमध्ये अडुसष्ट पॉईंट चार टक्के इतकं मतदान झाले, त्यामुळे इथून कोणाला लीड मिळेल हे पाहावं लागेल. इस्माईल खालिक हे देखील aimim चे आमदार आहेत. मालेगाव बाह्यमध्ये दादाजी भुसे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. मालेगाव बाह्यमध्ये अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झाले, तर बागलाणमध्ये चौसष्ट पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले. या ठिकाणी दिलीप बोरसे हे भाजपचे आमदार आहेत. या ठिकाणी मुस्लिम मतदारांची टक्केवारी दोन पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. थोडक्यात काय तर दोन ठिकाणी aimim ची मुस्लिम मतं निर्णायक ठरतील. आता जे तीन मुद्दे आहेत जे या मतदारसंघात महत्त्वाचे ठरणार आहेत आपण त्याच्याबद्दल बोलूयात. धुळे लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदार हे दुसऱ्या क्रमांकाला येतात. धुळ्यामध्ये नऊ पॉईंट सोळा टक्के मुस्लिमांची संख्या पाहायला मिळते, त्यामुळे इथं मुस्लिमांची मतं ही महत्त्वाची ठरतात आणि यंदा ती जास्तीत जास्त गेम चेंजर ठरतील असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे यापूर्वी तिसरा उमेदवार असलेल्या कारणानं मुस्लिम दलित मतं विभागली जात होती. हे सगळं भाजपसाठी फायद्याचं ठरत होतं. आता मात्र aimim ने या ठिकाणी आपला उमेदवार दिलेला नाहीये, त्यामुळे मुस्लिम मतांचं मतदान कसं होईल, कोणाला होईल, ते कोणाला जाईल हे या ठिकाणी गेम चेंजर ठरणार आहे.
आता मुस्लिम मतदार ही काँग्रेसची परंपरागत वोट बँक राहिली आहे, त्यामुळे या ठिकाणी या गोष्टीवरून सुभाष भामरे यांच्या हॅट्रिकला कुठंतरी धक्का लागू शकतो. शिवाय मुस्लिम बहुल धुळे, मालेगाव, दिंडोईचा, सोनगिरी, नरडाणा या ठिकाणी असलेले मुस्लिम मतदार तसेच दलित आदिवासी यांची मतं काँग्रेससाठी जमेची बाजू ठरणार आहेत. काँग्रेस ही मतं स्वतःकडे कशी खेचणार यावरच धुळे मतदारसंघाचा निकाल अवलंबून असणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षात या उमेदवारांबद्दल असलेली पक्षांतर्गत गटबाजी. जेव्हा भामरे यांचं नाव भाजपकडून जाहीर झालं तेव्हा भामरे यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेणारे फलक काही ठिकाणी लावण्यात आले होते. या ठिकाणाहून नऊ जण इच्छुक होते. उमेदवारी न मिळाल्याने यातील किती जण मनापासून भामरे यांच्या प्रचारात सक्रिय झाले असतील हे आता सांगता येणार नाही. काँग्रेसबद्दल बोलायला गेल्यास बच्छाव यांना मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार म्हणून संबोधलं गेलं. त्यामुळे दोन्ही उमेदवारांना प्रचाराऐवजी स्वतःच्या पक्षातील अंतर्गत नाराजी दूर करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागले. त्या कार्यकर्त्यांनी आता कोणासाठी प्रचार केलाय यावर देखील निकाल अवलंबून असणार आहे. आता बघा, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात जर आपण डोकावून पाहिलं तर एकोणीसशे सदुसष्ट पासून या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती. सलग आठ टर्म काँग्रेसचे खासदार या ठिकाणी होते. नंतर भाजप, काँग्रेस, भाजप अशी सत्ता धुळ्यामध्ये पाहायला मिळाली. आता गेली दोन टर्म भाजपचे सुभाष भामरे या ठिकाणी खासदार आहेत. असं असलं तरी पक्षांतर्गत असणारी नाराजी, हिंदुत्व विरुद्ध अल्पसंख्याक लढायचं असं चित्र निर्माण करणे, बेरोजगारी तसेच अँटी इन्कम्बन्सीचा धोका भामरे यांना बसू शकतो. शिवाय नरेंद्र मोदी यांनी धुळ्यात सभा देखील घेतली आणि सुभाष भामरे यांच्यासाठी मत देण्याचं आवाहन देखील केलं. दुसरीकडे काँग्रेसचा हा कधी काळचा बालेकिल्ला राहिला, त्यामुळे हा पुन्हा मिळवण्यासाठी काँग्रेसच्या राहुल गांधींनी देखील या ठिकाणी सभा घेतली. पण असं असलं तरी मुस्लिम मतं, गटबाजी, प्रचार यंत्रणा या सगळ्यामुळे भामरे हॅट्रिक करतील का? मुस्लिम मतदारांनी कोणाला साथ दिली? काँग्रेस पुन्हा आपला बालेकिल्ला मिळवेल का? यंदाच्या निवडणुकीत काय होईल हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान कोण असेल धुळ्याचा पुढचा खासदार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.